सुरगाणा तालुक्यातील बाऱ्हे येथील ग्रामीण रुग्णालयात अत्यावश्यक अशा सोनोग्राफी सेंटरची सुविधा तातडीनं उपलब्ध करून देण्यात यावी, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केलेली आहे. या मागणीच्या अनुषंगाने झालेल्या चर्चेत डॉक्टर बोरसे यांनी उपस्थितांशी संवाद साधत रुग्णालयातील सध्याच्या आरोग्य सेवांचा आढावा घेतला. यावेळी देविदास गावित, माजी उपसभापती उत्तम कडू, युवा क्रांती फाउंडेशन अंतर्गत पोलीस मित्र व ग्राहक पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटना सुरगाणा शाखेचे सदस्य चंद्रकांत देशमुख, रुद्रीनाथ चौधरी तसेच परिसरातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. स्थानिक नागरिकांनी सांगितले की सोनोग्राफीसाठी महिलांना दूरवर प्रवास करावा लागतो, ज्यामुळे त्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यामुळे बा बाऱ्हे ग्रामीण रुग्णालयातच ही सुविधा सुरू करणे अत्यंत गरजेचे असल्याचे मत व्यक्त करण्यात आले आहे.
आपल्या बाऱ्हे ग्रामीण रुग्णालयामध्ये अंतर्गत जवळपास सत्तर ते ऐंशी खेडी आहे आणि कदाचित दिंडोरीचे पण पेशंट इथे येतात काही वेळा. आणि गरोदर बा महिलांसाठी एक विशेष असा आहे की त्याचे जे सोनोग्राफी आहेत, सोनोग्राफी करण्यासाठी दिंडोरी किंवा नाशिक या ठिकाणी जावं लागतं आहे. बऱ्याच लोकांकडं गाडी करून जाण्यासाठी दोन तीन हजार रुपयाची तरतूद नसते आणि म्हणून ते काही वेळा मोटरसायकलवर पण जातात आणि मोटरसायकलवर जात असताना आपले रस्ते खूप खराब आहेत हे आपण स्वतः बघितले असतील. आणि त्या रस्त्याच्यामुळं बऱ्याच असे काही महिलांचं समजा त्या रस्त्याच्या खराबीमुळं गर्भपात होण्याची पण दाट शक्यता आहे. तर आम्ही निवेदनामार्फत तुम्हाला अशी विनंती करतो की या ठिकाणी बाऱ्हे या ठिकाणी सोनोग्राफी सेंटर हे लवकरात लवकर समजा इथं आणता आलं तर आपण त्यासाठी प्रयत्न करावे. आणि समजा आमची काही गरज पडली तर तसं आम्हाला सांगा, आम्ही पदाधिकारी जे आहेत त्यांना भेटून आणि त्याचा पाठपुरावा नक्कीच करू. आज बाऱ्यासारखं आज तुम्ही सम बरेच सांगा की सुरगाण्याला पण सोनोग्राफी सेंटर नाही, पण सुरगाण्याला नाही त्याचं विशेष नाही आहे, कारण सुरगाण्यापासून दळणवळणाची साधनं नाशिक किंवा जिल्ह्यात जाण्यासाठी आहेत. बाऱ्यापासून समजा एखादी सोनोग्राफीसाठी बाई आपल्याला न्यायची असेल महिला तर ते खूप म्हणजे जिकीचं आहे आणि आपल्याकडे गाड्या पण नाही. म्हणून असं निवेदन आता हे सगळे महिला आणि तरुण आणि पुरुष आहेत त्यांच्या वतीने सादर करू.
चालेल, आपण नक्कीच पाठपुरावा करू याच्यावर. माहीत आहे की नाही, पण आता कसं आपल्याकडं ह्या ग्रामीण भागात सोनोग्राफी सेंटर म्हणजे म्हणजे डॉक्टरच नाही, सोनोग्राफी करणारे जे डॉक्टर असतात ते नाही आहे. सुरगाणा तालुक्यात सुरगाणा ग्रामीण रुग्णालयात सोनोग्राफीचं मशीन नाही, ते पडलेलं आहे बरेच दिवस, कारण तिथे कोणी डॉक्टर यायला तयार नाहीत.
सोनोग्राफीचं मशीन आहे का आपल्याकडं?
आपल्याकडं नाही आहे, आपल्याकडं नाही आहे, तरतूद नाही.
आहे का तरतूद आहे?
वरून जर हे सगळं काही आता तालुक्याला जनरली कसं तालुक्याचं जे हॉस्पिटल असतं तिकडे सोनोग्राफी सेंटर असतं. आता सुरगाण्याला आहे, त्यांनी मागच्या आता मला पण आता तेवढे कधी आहे कधीपासून आहे, कारण मीच आता इथे आता तेव्हापासून आहे, पण त्यांच्याकडे ते तिथे पण ते डॉक्टर नाही आहेत. डॉक्टर नसल्यामुळे ते पण धुळकात पडून आहे. त्याच्यात मग आपला ऑप्शन मधला मार्ग काय असतो की आपल्याकडं ती एन एच एम अंतर्गत एक स्कीम असते, त्याच्यात आपण सोनोग्राफीचं एक सेंटर, खाजगी सेंटरशी टायअप करतो आपण आणि ते आपण त्या सोनोग्राफी सेंटरला एका महिलेमागे चारशे रुपये देतो. तसं आपलं से टायअप दिंडोरीला आहे, कारण जवळपास कोणतंच सोनोग्राफी सेंटर नसल्यामुळे आपलं टायप पैशामध्ये पहिली सोनोग्राफी त्यांच्याकडे करावं लागते, नंतर दुसऱ्या याच्यात आपल्याकडे तसं सांगून आणि त्यांची अपॉइंटमेंट घेऊन इथं तसं लिहून घ्यायचं आणि आपण केलं बरेच यांचं केलेलंच आहे तसं.
तिथे साहेब पैसे घेतात ना? हां, फुकटमध्ये होते का?
हां, नाही, एक एकच सोनोग्राफी फुकट असते.
पुढच्या सगळ्या सोनोग्राफी फुकटमध्ये होते.
एक जर त्यांच्याकडे आधी केली, जसं आपण तो करार बनवलेला आहे की एक जर पहिली सोनोग्राफी त्यांच्याकडे केली तर मग एक आपण चौथ्या पाचव्या महिन्याची सोनोग्राफी त्यांच्याकडे करू शकतो. कारण जनरली अनोमली स्कॅन जो म्हणतो त्या तो जर तिथे झाला तर बाळाचं व्यंगत्व वगैरे म्हणजे पुढं होणारा त्रास तो आताच लवकर डिटेक्ट होऊन लवकर कर, बाकी पुढचा डिसिजन लवकर घेता येतो.
हां हां नाही, आम आम्हाला अडचण काय आहे, आम्हाला अडचण ते सोनोग्राफीला पैसे लागण्याची अडचण नाही, पण इथून तिथंपर्यंत सेंटरपर्यंत पोहोचण्याची अडचण आणि गाडी भाड्याचे दोन तीन हजार रुपये लागते समजा स्पेशल गाडी, ती अडचण आहे.
सोनोग्राफी सेंटर हां बरोबर.
आणि आपल्या लोकांची परिस्थिती ती नाही आहे. आज लोकांकडे आज आपल्या लो आपल्याकडे लोकांकडे हजार रुपये पण आज नाही, म्हणजे आजच्या घडीला ही परिस्थिती आहे.
थोडा कॅमेरा बंद करता का? बरोबर, दोन मिनटं बंद करा.
सोनोग्राफीच्या व्यतिरिक्त अजून बरेच गुप्तरोग आहेत. तुम्ही इथून सांगता सोनोग्राफी करा नाशिकला जाऊन, पण ते आमचे लोक थोडं अंगावर काढून आणि ते इथल्या इथं भागवतात.
बरोबर बरोबर. हां,
परंतु इथं समजा सोनोग्राफीचे सेंटर असेल तर त्याचं निदान होईल आणि त्या निदान न झाल्यामुळं असे अनेक मृत्यू होतात, बरोबर ना?
निदान बरोबर बरोबर.
त्यासाठी सोनोग्राफीची म्हणजे अत्यंत गरज आहे.
नक्कीच आपण शासनाकडे तसा पाठपुरावा करू आणि तर डॉक्टर यायला पाहिजे. डॉक्टर आला तर आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही.
नाही, ती शासनाची जबाबदारी आहे साहेब.
हा,
कसं आहे साहेब माहीत आहे का, डॉक्टर देणं शासनाची जबाबदारी आहे.
एक लेखी पण देऊन टाका म्हणजे.
हां, लेख लेखी पण द्यावं.
द्यावा लागेल का?
लेखी दे द्यावं लागेल ना.
बरं, डॉक्टर एखादा भात बीत कापायचं मग करून तरी आणतो, पण डॉक्टर नाही आणू शकत ना आपण.
लेखी द्यावा लागेल तेव्हाच डॉक्टर येईल.
डॉक्टर दिली शासनाची जबाबदारी आहे, शासनाने डॉक्टर दिला पाहिजे.
नाही पण
आज एकशे आठ आपली गेली ती केवळ फक्त डॉक्टरमुळेच नाही एकशे आठ, म्हणजे तेव्हा जी आपल्या नोकरी एकशे आठ
नाही, आता येणार आहे, आता नवीन नवीन गाडी येणार आहे.
नाही आता जिल्ह्यात. हां, तुमचे ते हे गेले का आरोग्य आरोग्य
हां, C S sir,
C S sir Shinde सरांनी आहेत का बघू झाले.
आहेत आहेत, त्यांचं लक्ष आहे आपल्यावर आता.
शिंदे सरांनी मला शब्द दिलेला आहे, नाशिक जिल्ह्यात जी पहिली एकशे आठ आली ती बाऱ्याला राहील. तुमच्या लेखी शब्द दिला आहे, बरोबर ना?
ते आहे. हा, आपण तुम्ही सगळं शिष्टमंडळ होतं तेव्हा ते झालेलं आहे,
हां, पहिली गाडी नाशिकला समजा एकशे आठ गाड्या वरून दिल्या, पहिली गाडी ही बाऱ्यासाठी राहील असा शब्द दिलेला आहे साहेबांनी.
ते होणारच आहे. पण आता वरिष्ठ स्तरावर त्या वरिष्ठ स्तरावरून त्यांचं लोकेशन फायनल करणं चालू आहे. लवकरात लवकर येणारच आहे गाडी आपल्या. ती पण ह्या जुन्या एकशे आठपेक्षा ती सुसज्ज अशी आपण मागूया. आपण इथे आपल्याला खूप गरज आहे सुसज्ज एकदम स सगळ्या व्यतिरिक्त चांगलीच गाडी येणार आहे आपल्याकडे.
हां हां, आणि जुनी वगैरे नाही घ्यायची बरं का, ते जुनी वगैरे देतील बा एखाद्या ठिकाणची घेऊन ते हात पण नाही लावायचा, तिकडेच जा तिकडे घेऊन काय पडेल.
नाही, जुनी नाही, आपल्याला नवीन गाडी आणि चांगली घ्यायची.
मग एक रस्ते ह्या असं काय, बरोबर ना? बरं, महिलांच्या काय अडचणी?
लांब जायला लागतंय.
सत्तर ऐंशी किलोमीटर लांब जायला लागतंय ना सोनोग्राफीसाठी. रस्त्यात खड्डे काही असतात, जर रस्त्यात काही झालं तर मग म्हणून सोनोग्राफी सेंटर इथं पाहिजे असं आमची हे आहे, इच्छा आहे.
म्हणजे स्त्रीतज्ञ डॉक्टर जे आहेत ना ते महत्त्वाचे आहेत.
ते आधी
मेन म्हणजे ते आधी येणं गरजेचं आहे, त्यासाठी प्रयत्न करावा लागेल, बरोबर ना?
इथं जवळपास पन्नास टक्के महिला आहे आणि इथे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर्स नाही.
हम्म. होते आपल्याकडे आता.
ह्या महिला दाखवा ना, त्या महिला दाखवा ना. मग इथे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर्स नाही, त्यांनी दिला पाहिजे ना.
तेच मेन नाही. मग बाल बालतज्ञ आहेस, फक्त स्त्रीतज्ञ डॉक्टर नाही, तेवढंच महत्वाचं.
म्हणजे ग्रामीण भागातल्या महिला का अशाच आहेत काय, त्यांना कोणी वालीच नाही काय? म्हणजे एक हे बघ, स्त्री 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 आहेत, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर आहेत, स्त्री डॉक्टर आहेत, ते पुरुषांना तपासू शकतात जसा पाहिजे तसा, पण पुरुष डॉक्टर स्त्रीचे म्हणजे जसा पाहिजे तसा तपासू शकत नाही, म्हणून त्या आजाराचा पूर्ण निदानच लागत नाही.
स्त्रीतज्ञ बी पाहिजे, सोनोग्राफीसाठी बी पाहिजे, पण पण स्त्री पाहिजे. तसा तपासणी नाही होत.
डॉक्टर साहेब बरोबर आहे ना?
आणि स्त्रीरोग तज्ज्ञ आपल्याकडे पोस्ट आता जानेवारीपासून वॅकंट आहे. त्या मॅडम मॅटर्निटी लिव्हवर गेल्या, म्हणजे मातृत्व रजेवर गेल्या, त्यांची डिलिव्हरी झाली आणि त्याच्यानंतर त्यांचा नंबर पी जीला लागला, मग ते आता पी जीला जाणार आहे, त्याच्यामुळे आपली पोस्ट आता व्हॅकंट आहे.
हां, मग
तर लवकर हो, तर आपण वरती वरती आपण कळवलेलं आहे तसं.
व्याकट आहे का? मग शासनाने दिल्या पाहिजे, त्या जागा भरल्या पाहिजे ना.
आता जसं वरती भरती होईल तसं येतीलच आपल्याकडे, किंवा मग आता बदल्या पण पेंडिंग आहेत ना, बदल्यांमध्ये.
आणि खरी गरज साहेब कसं आहे, खरी गरज आहे आमच्या ग्रामीण भागात आहे. डॉक्टर म्हणजे चांगले चांगले तज्ज्ञ
बरोबर.
पण आपण डॉक्टरला सांगून नाही जमत ना, आपले प्रयत्न केल्याशिवाय जमतच नाही ना.
डॉक्टर दिले पाहिजे. नाही नाही, हे वरती रिपोर्टिंग करतील ना डॉक्टर साहेब, तुम्ही वरती रिपोर्टिंग
ते आपले
हो हो, वरती रिपोर्टिंग करूच
कराल ना.
आहेत सगळे, बरोबर का नाही?
आपण,
आपण
आता आपण
ऑलरेडी झालेलं आहे.
त्यांच्याकडे मागत नाही,
डॉक्टरवर दबाव आणला तेही कर हे नाही ना.
नाही, आमचं दर महिने
आपण आपण त्यांच्याकडे मागत नाही, आपण त्यांना विनंती करतो का तुम्ही मागणी करा.
ते आपण आपणही जास्त प्रयत्न केला पाहिजे.
हा,
आपले जेवढा प्रयत्न केला तेवढा ते डॉक्टरही येणार ना.
मार्ग कोणता आहे ते तर सांगतील आपल्याला का बा आमचं बा ह्या डिपार्टमेंट आहे, तुम्ही असे मार्ग आहे तिथं मागणी करा.
मग मार्ग त्यांच्याकडूनच शोधावा लागेल तेव्हाच होईल ना.
हा
मग
नाही नाही दर महिन्याला आपलं रिक्रुटमेंट होत असते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर, पण माझं तिथं स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर कोणी येत नसतं. तिथं सिव्हिलला रिक्रुटमेंट फक्त आता एम बी बी एस डॉक्टरच येतात. तर जेव्हा परमनंटची बात भरती येईल किंवा मग बदल्यांमध्ये कोणी, आता ह्या बदल्या झाल्या त्याच्यामध्ये पण कोणी गेलं नाही, पण लवकरात लवकर आता पर्याय व्यवस्था करता येते. आता सुरुवातीलाच आहे स्त्रीरोग तज्ज्ञ पण तालुक्याच्या ठिकाणी पण. तर आता इकडे ग्रामीण भागात स्त्रीरोग तज्ज्ञ यायला तयार होत नाही शक्यतो.
पहिले ते मॅडम होत्या ना.
तुमच्या ओळखीचं कोणी अजून एखादं लोकल, जशा त्या आधीच्या मॅडम सुरगाण्याच्याच होत्या, तसं कोणी तुमच्या ओळखीचं असेल तर तुम्ही पण प्रयत्न करा, आम्ही आमच्या लेवलवरून करतोच आहे.
साहेब, आमची लेवल कुठंपर्यंत? आम्ही एखादा शिक्षक म्हणा, एखादा ग्रामसेवक, हे एवढ्या मोठ्या पदाची माणसं समजा आपल्याकडे असती तर आम्ही तुमच्याकडे कशाला हात जोडले शासनाकडे, बरोबर ना?
नाही, तसं नाही, ओळखीचं नाही असतात ओळखीचे.
एखादा समजा शिक्षक असेल तो मागणी करायची मागणी करू शकतो आपण.
नाही, आमच्याकडून तर पाठपुरावा चालूच असतो.
हा
दर महिन्याला आमच्याकडून रिव्ह्यू घेतात, तुमची किती पोस्ट वॅकंट आहे काय. आता पाच महिने चार महिने झाले समजा ते पोस्ट ऑफिशियल वॅकंट होऊन, त्या आधी रजेवर होत्या आणि चार महिने झाले त्या ऑफिशियली आपण त्यांना इथून रिलीव्ह केलं आहे, म्हणजे कार्यमुक्त केलेलं आहे. तर वरती तसं कळवलेलं आहे आपण.
कडू साहेब उठा मग. तर
बाऱ्हे ग्रामपंचायतीच्या हद्दीतील सर्व ग्रामीण ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी यांच्याकडं एक निवेदन सादर केलेलं आहे. आमची डॉक्टर साहेबांना विनंती आहे की बाऱ्हे ग्रामीण रुग्णालय हे आदिवासी भागात आहे आणि इथं सोनोग्राफी सेंटर हे असलं पाहिजे. कारण इथून जेव्हा एखादी स्त्री सोनोग्राफी करायला दिंडोरी जाते, डॉक्टर साहेब एक पाहिलं तर आज दिंडोरीला जायला इतके रस्ते खराब झाले की त्या बाईचा काही अपघातही होऊ शकतो रस्त्यात, अशी परिस्थिती आज झालेली आहे. सुरगाण्याचा रस्ता तुम्हाला माहीत आहे की सुरगाण्याचा मोटरसायकल न्यायला आज अवघड परिस्थिती आहे. परंतु जशी आम्ही डॉक्टर साहेबाकडं मागणी करतो आहे, त्याचबरोबर ह्या भागातील लोकप्रतिनिधी आहेत, मग आमदार असतील, खासदार असतील, यांनी पण ह्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांनी पण या ठिकाणी सोनोग्राफीसाठी सेंटर क सुरू व्हावं यासाठी त्यांनी पण प्रयत्न करावे, अशी आम्ही सगळ्यांच्या वतीने तुम्हाला.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, सुरगाणा.